हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. कृषी विभागाच्या वतीनं आयोजित आज कृषी प्रदर्शन, पारितोषिक वितरण, शेतकरी संवाद अशा विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेले भारत सरकारचे कृषी आणि ग्रामीण विकास मंत्री, ज्यांनी मध्य प्रदेश सारख्या राज्याला बिमारू राज्यातनं बाहेर काढून देशातलं सर्वात प्रगतिशील राज्य बनवलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष सातत्याने देशामध्ये सर्वाधिक कृषी विकासाचा दर जर कुठल्या राज्याचा होता तर तो शिवराज सिंगजींच्या नेतृत्वात मध्य प्रदेश राज्याचा होता. कृषी क्रांतीचे जनक मध्य प्रदेशचे असे आपले केंद्रीय मंत्री आदरणीय शिवराज सिंग चौहानजी, चंद्रशेखर बावनकुळेजी, कृषी मंत्री माणिकराव कोकाटेजी, आशिष जयस्वालजी, श्यामकुमार बर्वेजी, आशिष देशमुखजी, चरणसिंग ठाकूरजी, D G I C A R doctor M L Jat, Amresh Kumar Nair, S K Singh, Rajveer Singh, D K Yadav, Muktanand Agarwal, त्याचप्रमाणे आपले कृषी सचिव विकासचंद्र रस्तोगी, शरद गडाख, नितीन पाटील, सूरज मांढरे, सर्व पुरस्कार प्राप्त शेतकरी, कृषी उद्योजक आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज आपल्या सर्वांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे की एक नवीन मिशन देशाच्या कृषी क्षेत्राला नवी दिशा देण्याकरता माननीय शिवराज सिंगजी चौहान यांनी घोषित केलेलं आहे, ज्यामध्ये एक देश, एक कृषी आणि एक टीम अशा त्रिसूत्रीच्या आधारावर संपूर्ण देशातल्या कृषी विभागाला शेतीपर्यंत नेण्याचा प्रयत्न ते करतायत. पूर्वीची संकल्पना होती होल ऑफ the government, आपण ती संकल्पना केली होल ऑफ the nation. पूर्ण देशाला, देशातल्या शेतकऱ्यांना एकत्रित पद्धतीनं या ठिकाणी सगळे आमचे कृषी वैज्ञानिक, कृषी क्षेत्रातले अधिकारी मार्गदर्शन करणार आहेत. आणि मला असं वाटतं की हा अप्रोच याकरता अत्यंत महत्त्वाचा आहे की देशामध्ये कृषी क्षेत्रामध्ये खूप अनुसंधान चालतं, खूप योजना चालतात, पण याचं एकात्मिक स्वरूप हे आपल्याला पाहायला मिळत नाही. मला आठवतं की ज्यावेळी मी जलयुक्त शिवार सारखी योजना सुरू केली होती त्यावेळी माझ्या लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये सात विभाग चौदा वेगवेगळ्या योजना जलसंधारणाच्या चालवायची आणि परिणाम काय व्हायचा तर कोणालाच पूर्ण मिळायचं नाही. कोणाला टोपी मिळायची, कोणाला कोट मिळायचा, कोणाला शर्ट मिळायचा, कोणाला पॅन्ट मिळायची, कुठलंच काम पूर्ण व्हायचं नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या चौदा योजनांचं एकत्रीकरण करून एक सिंगल योजना आपण जेव्हा तयार केली तर महाराष्ट्राचं परिवर्तन करणारी योजना ही जलयुक्त शिवार सारखी योजना ठरली. आज तोच अप्रोच कृषीच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे कार्यालय, वेगवेगळे अनुसंधान केंद्र, वेगवेगळ्या योजना, वेगवेगळ्या पद्धती इतक्या मोठ्या प्रमाणात या देशामध्ये काम करतात, त्या सगळ्यांना एकत्रित करून त्यांना शेतापर्यंत बांधावर नेण्याचं काम हे शिवराजजींनी आज या ठिकाणी केलेलं आहे. और मैं शिवराज जी आपको कहना चाहता हूं, इस होल ऑफ the nation K approach में महाराष्ट्र की पूरी यंत्रणा आपकी यंत्रणा के साथ जुड़ेगी और हम लोग इसको टीम के रूप में हमारे किसानों तक ले जाएंगे. मला अतिशय आनंद आहे की या योजनेच्या माध्यमातून जे काही अनुसंधान होत आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे माननीय शिवराजजींच्या हाताने या ठिकाणी होत आहे. आज दोन महत्वाच्या गोष्टींचं आपण अनावरण केलं. एक नॅशनल सॉइल स्पेक्ट्रल लायब्ररी, ज्याच्यामध्ये प्रत्येक राज्यातल्या सॉइलचं मॅपिंग केलेलं आहे. आपल्या महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरलं. मी केंद्रीय कृषी मंत्र्यांचे आभार मानतो की आपण सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्रातलं सॉइल मॅपिंग पूर्ण केलं आणि आज महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यातल्या, कुठल्याही तालुक्यातल्या, कुठल्याही गावातलं सॉइल कसं आहे याचं संपूर्ण मॅपिंग झालेलं आहे. आणि आता नवीन पद्धतीनं ए आयचा उपयोग करून या ठिकाणी जी आपली जुनी सॉइल टेस्टिंगची पद्धत होती, ज्याच्यामध्ये आपल्याला टेस्टिंगला थोडा वेळ लागायचा, सॅम्पल्सचं कलेक्शन करावं लागायचं मोठ्या प्रमाणात, त्यापेक्षा सोप्या पद्धतीनं आता आपल्याला हा जो स्पेक्ट्रल लायब्ररी आहे या लायब्ररीच्या माध्यमातून सॉइलच्या संदर्भात सगळी माहिती मिळणार आहे. याच्यासोबत नॅचरल कार्बनचं मॅपिंग देखील या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण जर ते बघितलं तर आपल्या लक्षात येतं की आपल्या कुठल्या भागामध्ये नॅचरल कार्बन किती उपलब्ध आहे या माध्यमातनं आपल्याला काय इंटरव्हेन्शन केलं पाहिजे हे देखील चांगल्या प्रकारे समजू शकतं. आणि म्हणून एक अतिशय सायंटिफिक अशा प्रकारची पद्धत. आणि दुसरं A I smart pheromone trap. आपल्याला कल्पना आहे की गेल्या दहा वर्षामध्ये दोन वेळा गुलाबी बोंड अळीचा असा अटॅक आपण पाहिलेला आहे. मला आजही आठवतं, दोन हजार अठरा मध्ये तर जवळजवळ कापूस पूर्ण संपला होता. इतक्या मोठ्या प्रमाणात गुलाबी बोंडअळीचा अटॅक आपल्याला पाहायला मिळाला. मग आपण पुढच्या वर्षी फेरोमोन ट्रॅप तयार केले, त्या ट्रॅपच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचवले. पण आता आपण बघितला स्मार्ट ट्रॅप तयार झालेला आहे. हा ट्रॅप अतिशय अर्ली स्टेजमध्ये ए आयच्या मदतीने गुलाबी बोंडअळीचं डिटेक्शन करतो आणि लगेच आपण या ठिकाणी कीड नियंत्रणाचे जे काही आपले उपाय आहेत त्या उपायांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात याची रोकथाम करू शकतो. त्याला आपल्याला माहिती आहे, आपण आकृष्ट करतो, त्याला कसं संपवतो, ती सगळी प्रोसेस आहे, ही प्रोसेस आपण करू शकतो. त्यामुळे विशेषतः विदर्भातल्या आणि मराठवाड्यातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्याकरता हा जो स्मार्ट फेरोमोन ट्रॅप तयार झालेला आहे एक वरदान ठरणार आहे आणि गुलाबी बोंडअळीपासनं मोठ्या प्रमाणात या माध्यमातून आपल्याला संरक्षण देखील मिळणार आहे. आज आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये देखील कृषीच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण चालवतो. जलयुक्त शिवार सारख्या योजनेच्या माध्यमातून एकीकडे प्रोटेक्टिव्ह इरिगेशन सारखी व्यवस्था आपण उभी केली आणि त्यासोबत मला हेही सांगता आनंद वाटतो की आता एकीकडे आपण बळीराजा जलसंजीवनी योजनेच्या माध्यमातून जवळपास एकशे वीस प्रोजेक्ट जे आहेत हे पूर्ण केलेले आहेत आणि त्यासोबत आता वैनगंगा नळगंगा सारखा एक प्रोजेक्ट जो देशातला सर्वात मोठा नदीजोड प्रकल्प असणार आहे त्याचीही सुरुवात आपण यावर्षी करतो. एक लाख कोटी रुपयाचा प्रोजेक्ट की ज्याच्यामुळे विदर्भाचं आमचं क्षेत्र हे पूर्णपणे त्या ठिकाणी दुष्काळ मुक्त होईल. आणि परवाच आपण तापी मेगा रिचार्ज सारखा एक प्रोजेक्ट जो खरं म्हणजे शिवराजजींनी आणि आम्हीच त्या काळामध्ये फायनल केला होता, दुर्दैवाने काही काळाकरता शिवराजजी नव्हते आणि शिवराजजी पुन्हा परत आले तर आम्ही नव्हतो, त्याच्यामुळे त्या ठिकाणी तो प्रोजेक्ट अडला होता. पण आता तापी मेगा रिचार्ज सारखा प्रोजेक्ट जो जगातलं आश्चर्य आहे की त्या ठिकाणी जो एक फॉल्ट तयार झालेला आहे तापी नदीच्या किनाऱ्यावर, ज्याच्यामुळे पस्तीस टीएमसी पाणी जे समुद्राला वाहून जातं त्या फॉल्टच्या माध्यमातून आम्ही आणणार आहोत. आणि विशेषतः बुलढाणा, अकोला आणि अमरावती या तीन जिल्ह्यातला संपूर्ण खारपाण पट्टा हा या पाण्यामुळे त्या ठिकाणी शेती करता मोकळा होणार आहे आणि पिण्याचं पाणी देखील त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. त्यामुळे इरिगेशनच्या क्षेत्रात मोठे इंटरव्हेन्शन्स हे आपल्या सरकारने केले आहेत. यासोबत मला सांगताना आनंद वाटतो की एकीकडे आम्ही वीज मोफत देण्याचा निर्णय केला, शेतकऱ्यांना आता वीज आम्ही मोफत देतोय, पण दुसरीकडे शेतकऱ्याला दिवसा वीज दिली पाहिजे याकरता केंद्र सरकारच्या कुसुम योजनेसोबत आम्ही आमची मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली. सोळा हजार मेगावॅटचं काम आम्ही सुरू केलं. मला सांगताना आनंद वाटतो, दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना मिळणारा विजेचा युनिट आणि युनिट हा स्वच्छ असेल, तो क्लीन असेल, तो सोलर एनर्जीतनं आलेला असेल आणि दिवसा बारा तास वीज आम्ही शेतकऱ्यांना बाराही महिने त्या ठिकाणी देऊ अशा प्रकारचा कार्यक्रम आपण हातात घेतलाय. याच्यामध्ये जवळपास चार हजार मेगावॅटचे प्रकल्प पूर्णत्वास येत आहेत. रोज त्याच्यामध्ये शेकडो मेगावॅटचं ॲडिशन हे आपण करतोय. आणि हा देशातला नाही, एशियातला सगळ्यात मोठा डिस्ट्रीब्युटेड सोलर पॉवरचा प्रकल्प आपल्या माध्यमातून या ठिकाणी येतोय. शेतकऱ्यांना यापुढे विजेची चिंता करण्याची आवश्यकता पडणार नाही. आणि त्यासोबत जो सौर कृषी पंप आहे, या सौर कृषी पंपामध्ये देखील आता देशामध्ये सर्वात वेगानं सौर कृषी पंप पुरवणारं राज्य हे महाराष्ट्र झालेलं आहे. आणि मागच्या एका वर्षामध्ये संपूर्ण देशामध्ये जेवढे सौर कृषी पंप लागले त्याच्या पाचपट पंप एकट्या महाराष्ट्राने आपल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शाश्वत पाणी देणं हा देखील एक महत्त्वाचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये आम्ही नानाजी देशमुख कृषी संजीवनी सारखी योजना आणली. खरं तर ज्यावेळी दोन हजार चौदा पंधराला सरकार आलं आणि लागोपाठ दुष्काळ पडला, अतिवृष्टी झाली, दुष्काळ पडला, अतिवृष्टी झाली, त्यावेळेस हे लक्षात आलं की वातावरणाच्या बदलामुळे शेती ही अडचणीत आलेली आहे. आपल्याला क्लायमेट प्रूफ ॲग्रिकल्चरची संकल्पना मांडावी लागेल आणि क्लायमेट प्रूफ ॲग्रिकल्चर सोबत आपल्याला मेकनायझेशनही आणावं लागेल. आणि हे सगळं करायचं असेल तर पुन्हा एकदा सॅच्युरेशन पद्धतीनं ते करावं लागेल. आणि म्हणून त्यावेळी ही योजना आपण सुरू केली. मी वर्ल्ड बँकेशी चर्चा केली. पहिल्या टप्प्यामध्ये वर्ल्ड बँकेने पाच हजार गावांकरता चार हजार कोटी रुपये आपल्याला दिले आणि पहिला टप्पा आपण यशस्वी केल्यानंतर वर्ल्ड बँकेने त्याचं अप्रायझल केलं आणि वर्ल्ड बँकेने सांगितलं शेतीमध्ये परिवर्तन करायचं असेल तर सर्वोत्तम योजना ही नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आहे की ज्या योजनेच्या अंतर्गत एका गावात जेवढे वॉटर स्ट्रक्चर्स आहेत ते आपण ट्रीट करतो आहोत, त्या ठिकाणचे जे इंटरव्हेन्शन्स आहेत ते आपण करतो आहोत, त्या ठिकाणी मेकॅनायझेशन करता ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे ते आपण करतो आहोत, त्याच्यामध्ये जी काही आपण उत्पादन आहे त्याची साखळी तयार करण्याचं काम आपण करतोय, पुढे आपण त्याच्याकरता त्या साखळीकरता आवश्यक इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याचं काम करतोय. म्हणजे एकात्मिक पद्धतीनं संपूर्ण शेतीला क्लायमेट प्रूफही करायचं आणि विपणनाची व्यवस्था देखील उभी करायची, अशा प्रकारचं पाच हजार गावाचं इंटरव्हेन्शन झाल्यानंतर आपल्याला वर्ल्ड बँकेने सांगितलं आम्ही याचा टप्पा दोन करायला तयार आहोत. टप्पा दोन मध्ये अजून साडेसात हजार गावं आपण त्यामध्ये घातली. आता जवळपास बारा हजार गावांमध्ये आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या माध्यमातून प्रचंड मोठं ट्रान्सफॉर्मेशन करतो आहोत. आणि मी शिवराजजींचे आभार मानेन, केंद्र सरकारची देखील मोठी मदत आपल्याला नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी मिळते. त्यासोबत आपण वर्ल्ड बँकेसोबत अजून एक योजना तयार केली, ज्या योजनेचं नाव स्मार्ट आहे. आता ज्यावेळेस आम्ही बाहेर स्टॉल पाहत होतो त्यातले अनेक स्टॉल हे स्मार्ट योजनेमधले आहेत. या स्मार्ट योजनेमध्ये आपण ॲग्री बिझनेस आणि रुरल ट्रान्सफॉर्मेशनची ही योजना आहे, ज्या योजनेच्या अंतर्गत दहा हजार गावांमध्ये आपण त्या ठिकाणी ॲग्री बिझनेस अशा प्रकारची व्यवस्था आपल्या प्राथमिक सोसायट्यांना ॲग्री बिझनेस सोसायट्यांमध्ये परिवर्तित करून त्या माध्यमातून शेतकऱ्याचं जे पीक आहे त्या पिकाचं व्हॅल्यू ॲडिशन करता येईल. त्याला आपल्याला जसं आमच्या आशिष जयस्वालांनी सांगितलं की त्याच्यामध्ये म्हणजे प्रॉडक्टपर्यंत त्याला नेता येईल अशा पद्धतीनं आपण छोटे उद्योग त्या ठिकाणी तयार करायचे, त्या ठिकाणी भंडारणाची व्यवस्था उभी करायची, अशा प्रकारचं एक मोठं काम हातामध्ये घेतलं आणि जवळपास दोन हजार कोटी रुपये वर्ल्ड बँकेने त्याच्याकरता आपल्याला दिले आणि त्याच्यासोबत मॅग्नेट सारखी योजना एडीबीच्या माध्यमातून आपण सुरू केली. या सगळ्या योजनांचं जर आपण एकत्रीकरण केलं तर या माध्यमातून केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना, या सगळ्या योजनांच्या माध्यमातून आपण कृषी समृद्धीकडे जाऊ शकतो आणि स्वयंपूर्ण गाव तयार करू शकतो, अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी केली. आणि म्हणून आता whole of the government approach आणि whole of the nation approach हा जो शिवराजजींनी आणलेला आहे तो महाराष्ट्रामध्ये या सगळ्या योजनांचं एकत्रीकरण करून आणि याच्यात सिनर्जी आपल्याला कशी तयार करता येईल हे कृषी मंत्री महोदय आपण याच्या पुढे करू, जेणेकरून सगळे जे काही प्रयत्न आहेत हे प्रयत्न एका दिशेने गेले पाहिजेत. अशा प्रकारे जर आपण केलं तर निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये एक मोठं ट्रान्सफॉर्मेशन आपण करू शकू. आपल्याला कल्पना आहे, आता आपण नवीन एक चांगली गोष्ट केली, कारण सातत्याने शेतकऱ्यांची फसवणूक ही बीजांच्या बाबतीत त्या ठिकाणी होत असते, बियाण्याच्या बाबतीत होत असते. आणि पूर्वीच्या काळामध्ये आपल्याकडे जे ब्रीडर होते त्यांच्याकरताच केवळ कंपल्शन होतं की ब्रीडरनी सोर्स सांगितला पाहिजे आणि बिना सोर्सचं त्याला विकता येणार नाही. आता या वर्षीपासनं आपल्या पोर्टलवर, कारण आपल्याला माहिती आहे पंच्याहत्तर टक्के आपल्या इथलं जे बियाणं आहे हे ट्रुथफुल बियाणं आहे. आता हे ट्रुथफुल बियाणं देखील रजिस्टर करावं लागेल आणि त्याचाही सोर्स सांगावा लागेल, अशा प्रकारचा नियम यावर्षी आपण तयार केला आणि त्याचा नुकताच जी आर आपण काढलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची जी फसवणूक होते, कुठलंही बियाणं घेतात, ते पॅक करतात, कुठेही विकून टाकतात आणि मग त्याच्यानंतर उगवलं नाही की तो शेतकरी नामोहरम होतो. अशा प्रकारच्या ज्या व्यवस्था आहेत या व्यवस्थेतनं शेतकऱ्यांना बाहेर काढण्याचं काम हे मोठ्या प्रमाणात आपण करतोय. मला आनंद आहे की आपल्या कृषी विद्यापीठांनी देखील मोठ्या प्रमाणात अनुसंधान सुरू केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारच्या त्या ठिकाणी बियाणं हे आपल्या चांगलं वाण मिळालं पाहिजे या दृष्टीने खूप चांगल्या प्रकारचं काम चाललेलं आहे. पण जसं शिवराजजींनी सांगितलं की त्याचा कनेक्ट हा शेतीपर्यंत करणं हे अधिक आपल्याला आवश्यक आहे. त्या दृष्टीने जास्तीत जास्त एक्सटेन्शन ऍक्टिव्हिटी आपल्याला कशी करता येईल हा प्रयत्न देखील येत्या काळामध्ये आपण करू. मी एकूणच आज शिवराजजींचे याकरता आभार मानतो की शिवराजजी, आपने छत्रपति शिवाजी महाराज की भूमि को नए मिशन को घोषित करने के लिए चुना. और मैं आपको ये भी बताना चाहता हूं, छत्रपति शिवाजी महाराज की भूमि में इस Nagpur का महत्व कुछ अलग है. यहां पर Reshim Bagh में हम लोग हैं और जो आवाज Reshim Bagh से निकलती है वो पूरे देश में जाती है. इसलिए आपने बहुत सही जगह से ये ऐलान किया है और महाराष्ट्र की सरकार की ओर से मैं आपको आश्वस्त करता हूं कि आपके इस ऐलान को यशस्वी करने वाला पहला राज्य ये महाराष्ट्र होगा. पूरी ताकत के साथ महाराष्ट्र आपके पीछे खड़ा होगा. आपका तो महाराष्ट्र पर इतना प्रेम है कि हमको पिछले सात सालों में तीस लाख घर मिले थे. आपने पिछले एक ही साल में, आप जैसे ही मंत्री बने, बीस लाख नए मकान महाराष्ट्र को दे दिए और अब तो आप महाराष्ट्र की सारी लिस्ट खत्म करने पर तुले हैं. महाराष्ट्र देश का पहला बेघर मुक्त राज्य बनाने का जो सपना हमने देखा था वो आपके कारण पूरा हो रहा है. इसलिए महाराष्ट्र की तमाम जनता की ओर से मैं आपका बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं. और आज जिन किसानों को हमने यहां पर पुरस्कार दिया है, जिनको हमने जिनका सत्कार किया है, उन सभी को मैं बहुत बधाई देता हूं. वो इसी प्रकार से हम सबको प्रेरित करते रहे, ऐसा निवेदन करते हुए अपने शब्दों को विराम देता हूं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.